महात्म्यांना असं वाटतं. काय करावं, याच्या घरचं अन्न खाल्लं आपण, याचं कल्याण तर करायला पाहिजे. शिष्य म्हणाले, गुरुजी काय सांगता मग? म्हणे जप देता एखादा लिहून, म्हणे जपणार नाही तो. म्हणे दान करायला सांगताय का? म्हणे करणार नाही तो. तीर्थयात्रा म्हणे अजिबात नाही करणार. असं काहीतरी सांगावं लागेल की अनासायेन तत्सर्वम, अनासायन त्याच्याकडून होईल, असं काहीतरी सांगावं लागेल. म्हणे काय सांगता? म्हणे पाहू, सांगू काहीतरी. म्हणे अजामिल नको देऊ आम्हाला दक्षिणा. वास्तविक पाहता तू रुपये दिला तर आमचं पोट भरण, आणि तू आम्हाला दक्षिणा नाही दिली तर आम्ही उपाशी राहील, असं थोडीच आहे. आम्ही तुझ्या दक्षिणेवर बसलो नाही. आम्हाला आशा आहे फक्त परमेश्वराची, आणि ज्याने जन्माला घातलं त्यांनी आमच्या पोटाची व्यवस्था केलेलीच आहे आणि मगच जन्माला घातलं. म्हणून माझ्या जीवावर कोणी जगतो असा अभिमान माणसाने कधीच करू नये की आपल्या जीवावर जगतो बा, असं नाही काही. देवाने सगळ्यांची व्यवस्था तर केलेलीच आहे.
कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, हो कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती.
दक्षिणा नको देऊ, पण आम्हाला एक वचन दे. म्हणे काय? म्हणे आता तुला दहाव्यांदा जो मुलगा होणार आहे ना, त्याचं नाव नारायण ठेवशील, हे आम्हाला वचन पाहिजे. म्हणे तुम्हाला काय भेटणार? म्हणे काय भेटो न भेटो, वचन दे. बायको म्हणाली, म्हणतात ब्राह्मण तर देऊन टाका ना वचन. नऊ पोरांचे नाव ठेवले ना आपल्या हिशोबाने, आपण देऊन टाका. म्हणे ठीक आहे. आणि वचन देऊन टाकलं की मला होणाऱ्या दहाव्या मुलाचं नाव मी नारायण ठेवेल.
वचन दिलं. ब्राह्मण थोड्या वेळच घरी आले, संत थोड्या वेळच घरी आले तर जीवनाचं कल्याण करून गेले. आणि ती वेश्या थोड्या वेळच दिसली तर जीवनाचं सगळी बरबादी करून गेली.
अर्धाक्षण घडता संताची संगती, अर्धाक्षण घडता संताची संगती. अर्धाक्षण घडता संताची संगती, अर्धाक्षण घडता संताची संगती. तेने होय शांती महत्पापा, तेने होय शांती महत्पापा. अर्धाक्षण घडता संताची संगती, अर्धाक्षण घडता संताची संगती, अर्धाक्षण घडता संताचे संगती, संताचे संगती, संताची संगती.
संतांच्या संगतीचा, संत संगतीचे काय सांगू सुख, आहे की नाही? अनेक संत संगतीचा परिणामावर अनेक अभंग आहे. हं? तर पहा, मोठा श्रेष्ठ महिमा आहे संत संगतीचा. होणाऱ्या दहाव्या मुलाचं नाव मी नारायण ठेवेल असं वचन दिलं. ब्राह्मण निघून गेले आणि त्या वेश्येला अजामिलापासून दहावा मुलगा झाला आणि त्याचं नाव ठेवलं नारायण. नारायण ठेवलं. ततस्य प्रसवय पुत्रान् दश तेषां तु यो मला बालो नारायणो नाम्ना दहितो वृषम. पित्रोश्च दयितो वृषम. दहाव्या मुलगा झाला, त्याचं नाव नारायण ठेवलं. आता सगळ्यात लहान होता ना नारायण, नारायण, नारायण. नारायणावर फार प्रेम होतं त्याचं, अजामिलाचं, कारण धाकटा होता ना, धाकट्यावर बापाचं थोडं जास्त प्रेम असतं, है की नाही? मोठ्यावर थोडं आईचं जास्त प्रेम असतं, आणि मधला जो असतो ना तो लटकलेलाच असतो महाराज, तो कोणाचाच प्रिय नाही. तुम्ही वृंदावनला कधी गेले ना, हे संत जे साधू बनलेत ना, तुम्ही विचारा नव्वद टक्के साधू मधलेच आहेत, लहाने नाही मोठे नाही. बोला जय श्रीकृष्ण. हम्म मधल्याचं काय खरंय, एक तर मोठा प्रिय असतो, नाही तर लहान प्रिय असतो. हम्म तर पहा, लहान प्रिय, नारायण आला का, नारायण गेला का, नारायण बसला का, नारायण झोपला का, नारायण येतो का, नारायण जातो का, नारायण नारायण. आज या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी वर्षाचा बुड्ढा झालेला आहे अजामिल. हम्म म्हातारा झालेला आहे, जर्जर झालेला आहे. दहा मुलं, मोठा तर खूप मोठा होता, लहान मात्र अजून खेळत होता नारायण. हम्म तो खूप छोटा होता, लहान खेळत होता. आज अठ्ठ्याऐंशी वर्षाचा झालेला बुड्ढा अजामिल जर्जर पडलेला आहे, घरघर लागलेली आहे, मरायच्या मार्गावर आहे, तब्येत खूप खराब झालेली आहे आणि मरण काळ जवळ आला अजामिलाचा. आणि यमाचे दूत आले घ्यायला. अतिशय अकराळ विक्राळ स्वरूप आहे ते यमदूतांचं, त्याचं वर्णन आहे भागवतामध्ये. मोठ्याल्या दाढा शिळा आहेत, त्यांच्या हातात पाश आहे, त्रिशूल आहे, असे ते या ठिकाणी त्यांच्या भल्या दाढा, लांब लांब दाढा त्यांच्या जिभा बाहेर पडलेल्या आहेत, काळी जरत आहे, रेड्यावर बसून आलेले. ते यमाच्या दूताला पाहून घाबरतं कोणी पण, आपल्याला पण दिसणार आहे ते. अकराळ विक्राळ स्वरूप आहे त्यांचं, घाबरतो माणूस.
पण ज्याचं मरण जवळ आलं ना त्यालाच दिसतात बरं का हे दूत. त्याच्या शेजारी दुसरा माणूस बसलेला असेल त्याला काहीच दिसत नाही. मरणाऱ्या माणसाला दिसतं ते स्वरूप, पण तो सांगू शकत नाही कोणाला मी काय पाहिलं. हम्म हा, तर दिसायला लागलं. ते शेजारी खेळत होता नारायण, त्या नारायणाला खेळताना पाहिलं आणि त्या दूतांना येताना पाहिलं अजामिलानं. तर दूरे क्रीडनकासक्तम पुत्रम नारायणालयम लावितेन स्वरोच्चै आजुहाव कुलेन्द्रिय. नारायण ये मला वाचव, नारायण आओ मुझे बचाओ. मरताना नारायण नाव तोंडाला आलं, पाश टाकला यमाच्या दूतांनी, प्राण निघून गेला अजामिलाचा, प्राण निघून गेला. की दूरे क्रीडनकासक्तम पुत्रम नारायणालयम लावितेन स्वरोनुच्चैर आजुहाव कुलेंद्रियम. नारायण ये मला वाचव, नारायण आओ मुझे बचाओ. हम्म? प्राण निघून गेला, पण नारायण नाव तोंडाला आलं म्हणून तिथं विष्णूचे दूत पण आले. विष्णूचे दूत आले. स्वर बदला बरं, दुसरं काहीतरी लावा. तर आता ते दूत होते विष्णूचे पार्षद, त्यांचं पण वर्णन आहे ग्रंथामध्ये की ते कसे की सर्वे पद्मपलाशाख्या पीतकौसेयवाससा किरीटिनं कुंडलिनो लसत्पुष्करमालिना. विष्णूचे दूत पण विष्णू सारखेच दिसतात. एक मुक्ती पा सारूप्य प्राप्ती, चार मुक्त्यांपैकी एक आहे ना सारूप्य प्राप्ती. तर याच्यात भगवंतासारखं रूप प्राप्त होतं, त्याच्यातलंच हे प्रकरण आहे, हा प्रकार आहे. भगवंतासारखं रूप प्राप्त होतं. जे लोक वैकुंठात जातात ते वैकुंठाधिपती सारखेच दिसतात. बोला जय श्री कृष्ण. हम्म?
सर्वे वैकुंठ मूर्तय, हम्म सगळे वैकुंठाधिपती सारखेच दिसतात. मग ओळखायचं कसं की भगवान विष्णू कोणते आणि त्यांचे पार्षद कोणते? हम्म म्हणे श्रीवत्स चिन्ह, गळ्यामध्ये कौस्तुभ मणी आणि भृगु ऋषींनी मारलेली लात छातीवर, या चिन्हाने फक्त ओळखू येतात की हे विष्णू हे त्यांचे नौकर आहेत, दरबान आहेत, इतर लोक आहेत, बाकी सगळे तसेच आहेत. मग आता तिथं विष्णुदूतांचं आणि यमदूतांचं मोठं भांडण झालं. ते म्हणतात हे आमचं गिऱ्हाईक आहे, ते म्हणतात हे आमचं गिऱ्हाईक आहे. म्हणजे असं काय करता, यांनी जन्मभर पाप केले, दासी भोग भोगला, चोऱ्या डाके केले. नाही म्हणे याने मरताना देवाचं आमच्या प्रभूचं नाव घेतलं म्हणून आम्ही याला न्यायला आलो. यम पण आता आला तिथं. हम्म म्हणे तुम्ही यमाचे दूत आहात, धर्माचे दूत आहात, धर्माची व्याख्या माहिती तुम्हाला काय? हम्म ब्रूत धर्मस्य नस्तत्वं यस्य धर्मस्य रक्षणम. धर्माचं लक्षण काय? हम्म यमदूत म्हणतात हो माहिती आम्हाला. म्हणे सांगा की वेद प्रणहितो धर्म यद्धर्मस्तद्विपर्यय वेदो नारायण साक्षात स्वयंभूरिति सुश्रुमा. वेद मार्ग म्हणजेच धर्म आहे. हम्म म्हणे मग वेदच नारायण आहे तर याने नारायणाचंच नाव घेतलं ना, मग तुमच्या देवाचंच नाव घेतलं ना. हम्म यमदूत म्हणतात नाही हो, त्याने त्याच्या मुलाचं नाव घेतलं. हम्म म्हणे नाव कोणाचंही घेऊ द्या, पण घेतलं तर शेवटी माझंच नाव ना, म्हणजे आमच्या विष्णूचंच नाव ना. नाव तुम्ही देवाचं कसंही घ्या, तसं तर श्रद्धेनं भक्तीनं घेतलं तर श्रेष्ठच आहे, पण नाव तुम्ही कसंही घ्या. की सांकेत्यं पारिहास्यं स्तोभं हेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणं मशेषाग हरं विदु. संकेत रूपानं जरी नाव घेतलं ना तरी कल्याण होतं बरं का. ते नाही का बालाजीचं मंदिर, हा बस त्याच्या समोरच राहतात ते, त्या बाजूलाच राहतात राम मंदिराच्या. ते कृष्ण मंदिर नाही का, बस कृष्ण मंदिराच्या बाजूलाच राहतात. असं जरी कृष्णाचं नाव निघलं, असं जरी संकेत रूपानं रामाचं नाव घेतलं तरी कल्याण करतं.
हम्म थट्टेनं घेतलं, मस्करीनं जरी घेतलं तरी कल्याण करतं. हो, ताण देऊन, चिडून, अवहेलना करून, वा वा खरं बोलायला तू जस की रामाची अवलादच आहेस, अशी अवहेलना जरी केली तरी राम कल्याण करतो. अजून काय सांगावं, नामाचं फार महात्म्य आहे. छोट्यातलं छोटं पाप आणि मोठ्यातलं मोठं पाप नामानं नाहीसं होतं. की गुरुनांच लघूनांच गुरुनी च लघूनी च प्रायश्चित्तानि पापानां ज्ञातोक्तानि महर्षिभिः. सगळे पाप नष्ट होतात. नाम, रूप, लीला आणि धाम. यम म्हणतो चला आता आपण भगवंताकडेच घेऊन जाऊ याला. आणि यम, यमाचे दूत, विष्णूचे दूत या सगळ्यांनी मिळून त्या अजामिलाला भगवान विष्णूकडे नेलं आणि विष्णूचं दर्शन झालं. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
हम्म? आवाज नाही तुमचा बिलकुल, असे शांत बसले, जस काही धरून आणलेले. गोपाल कृष्ण भगवान, आवाजच नाही. तर पहा, ब्रूत सर्वस्य तदुत्तम. शुकदेवजी महाराज वर्णन करतात, वैकुंठाधिपतीचं दर्शन झालं. भगवंताला सांगितलं, म्हणे महाराज हा ब्राह्मण उत्तम कुळात जन्माला येऊ नये आणि पाप केले, अन्य सगळे दासी भोग भोगले, वेशागमन केलं, सगळे कुटाने केले, याला.